चला तर आता दुपारी उठली मी, मला झोप लागून गेलेली होती आणि आता उठली. म्हटलं चला, ते म्हणताय मस्त पाऊस चालू आहे आणि मस्त चहा ठेव असं सांगताय.
लोक अशा फनी कॉमेंट दाखवतील ना. हो.
मस्त चहा करू आपण, गवती चहा, आयुर्वेदिक चहा करायचा आहे आपल्याला.
तुला अशा फनी कॉमेंट्स सांगणे ये ना.
गवती चहा मस्त, त्याच्यामध्ये तुळशीचे पानं असं टाकून मस्त चहा करू, गरम गरम चहा पिऊ. चला तर मग. पाऊस पडला बाहेर, मस्त पाऊस पडला. मी आता आली गवती चहा घ्यायला. ताजी ताजी गवती चहा तोडून घ्यायची लगेच. कारण मेंढ्या पावसात कसं असतं ना त्यांचं जीवन, पूर्ण मेंढीवाले माणसं आणि मेंढ्या सगळ्या ओल्या ओल्या झाल्या आणि कुठे पण पावसात थांबतात त्या आणि पावसात हे करता. तर बघा बिचाऱ्या एवढ्या भरपूर रस्त्यावर बाकीच्या चालल्या आणि हे बघा इकडनं येत आहे एवढे सारे असे जास्त बिचारे रस्त्यावर बसलेले. तर चला आता मी मस्त चहा ठेवते दुपारी. आता मस्त चहा बनवते मी आणि आपलं छानसे असे गवती चहा आणि मस्त आपले तुळशीचे पानं, हे पहा तुळशीचे पानं टाकून मस्त चहा करते. तर या तुम्ही बी चहा घ्यायला दुपारी. तर बघा आपल्या आता मस्त दिवाबत्ती झालेली आहे, देवाची दिवाबत्ती करून घेतली मी आणि आपलं आता झाडझूड दिवाबत्ती सगळं झालं. तर आज चला म्हटलं आता स्वयंपाक करू आपण. आता स्वयंपाकामध्ये करायची खिचडी, खिचडी मस्त कांदा भजी करायची आपल्याला. तर चला
शॉर्ट व्हिडिओज करणार नाही भज्यांचा.
या आपण
रंग बावऱ्या स्वप्नांना सांगा रे सांगा, कुंदकळ्यांना वेलींना सांगा रे सांगा.
हे भास होते कसे, हे नाव ओठी कुणाचे, का सांग वेड्या मना, मला भान नाही जगाचे, मला वेड लागले.
मस्त कांदा भजी करून घेतलेली आहे आणि ही कांदा भजी आहे ना डाळीचं पीठ तांदळाचं पीठ वापरून केलेली आहे. ही भजी खूप छान अशी कुरकुरीत होते. आपण डाळीचं पीठ वाटीभर घेतलं ना, 3 चमचा तांदळाचं पीठ घेऊन घ्यायचं आहे आणि मस्त भजी होते. बघा मस्त भजे केले कांद्याचे, गरम गरम भजे केले, खिचडी केली, मस्त लोणचं मिरची. या मग सगळेजण जेवायला तुम्ही बी. पावसाचं वातावरण, मस्त गरम गरम खिचडी खाऊ आपण आता. तर जेवायला तर बघा, आपलं मस्त सगळे कामं झालेली आहेत. आता माझ्या रात्रीची बेसिंग वगैरे सगळं घासलं आणि भांडे घासले आणि आपलं सगळं किचन ओटा असा क्लीन करून ठेवते मी रात्रीचा. तर बघा, आपले कामं सगळे झालेली आहेत. आता घड्याळमध्ये 9:30 वाजता आहे. 9:30 वाजेपर्यंत आपली अशी रुटीन होती. तर आजची रुटीन इथंच थांबवते आणि आमची रुटीन कशी वाटली ते कमेंट करून सांगा आणि जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. तर असं आवरून घेतलेलं आहे मी.